नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मकर संक्रांती. मकर संक्रांतीनिमित्त आमच्या सर्व हितचिंतक मित्र आणि आपण आपल्यांना हे यूट्यूब जे पाहतात त्या सर्वांना आणि नवीन जे पाहणार आहेत त्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मात ज्याला स अनन्यसाधारण असं महत्त्व आहे असा <clears throat> कुंभमेळ्याचं काल प्रयागराज येथे प्रारंभ झाला. काल जवळपास दीड कोटी लोकांनी पुण्यस्नान तिथं यमुना नदी म्हणजे तिन्ही नदीच्या संगमावर पुण्यस्नान केलं. आज कुंभमेळ्यातील महत्त्वाचा असा पहिला शाही स्नान सोहळा होत आहे आणि त्याला प्रारंभ पण झालेला आहे. कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरत असतो. भारतातील प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि महाराष्ट्रातील नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा भरत असतो. या कुंभमेळ्यात वेगवेगळ्या साधूं साधूंचे जथ्थेच्या जथ्थे तेथे असतात. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम होतात. यावर्षीच्या कुंभमेळ्यात परदे परदेशातूनही काही लोक आलेले आहेत आणि तेही भजन, कीर्तन, स्तोत्रपठण यात मग्न असल्याचं दिसतंय. काल धाराशिव शहरातील ख्वाजा शमसुद्दीन गाजी उर्सास प्रारंभ झाला आहे आणि हा उर्साचा सोहळा जवळपास एक आठवडाभर चालेल. या या उर्स उर्साचं व्यवस्थापन वक्फ बोर्डाकडून केलं जातं आणि वक्फ बोर्डाचे अधिकारी व्यवस्थापना डिस योग्य तऱ्हेने करत नाहीत अशी सध्या नागरि नागरिकांचं तक्रार आहे. असो, जवळपास सोळा ते सतरा वर्ष मराठवाडा विद्यापीठाचं नाम नामकरण करावं आणि बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असं करावं यासाठी अनेक सामाजिक संस्था, दलित बांधव यांनी लढा दिला आणि अखेर शरद पवार मुख्यमंत्री असताना विद्यापीठाचा नाम विस्तार करण्यात आला आणि पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात आला आहे. आज विद्यापीठाच्या ठिकाणी अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हज हजेरी लावतील, तिथं तेथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करतील आणि संपूर्ण मराठवाडाभर हा कार्यक्रम साजरा होत होणारच आहे. एकूणच <clears throat> या नामविस्तार आंदो आंदोलनाचं वे वेगळं असं महत्त्व मराठवाड्याच्या दृष्टीनं पण आहे. या आंदोलनात बरेच जणांचा बरेच जण शहीद पण झाले आहेत आणि त्या शहीदांनाही आज सर्व अभिवादन करतील. असो. टिपेश्वर अभयारण्यातून गेल्या महिना साधारण महिनाभरापूर्वी रामलिंगच्या अभयारण्यात आलेल्या साडू या वाघा वाघाची शोध मोहीम आजपासून सुरू होत आहे. साडूला सत्तर जणांच्या पाहुण्यांची टीम त्याचा शोध घेणार आहे. मग काही ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावले जातील, काही ठिकाणी पिंजरे बसवले जातील आणि हे सत्तर जणांची टीम हकारे देत साधूला त्या पिंजऱ्यापर्यंत किंवा अशा योग्य ठिकाण आणतील की त्याला तिथे बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन बंदुकीद्वारे देण्यात येईल आणि त्याला बेशुद्ध करून मग पिंजऱ्यात ठेव बंदिस्त करण्यात येईल आणि मग साडूचा आपल्या धाराशिव आणि जिल्ह्यातील आणि बार्शी तालुक्यातील त्याचा पाहुणचार संपेल आणि त्याला मग त्याला योग्य अशा अधिवासात नेऊन सोडण्यात येईल असं दिसतंय. असो, ह्या मोहीम कधी आणि किती दिवस लागते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.